विक्रांत यशवंतराव उमरकर, ओम एंटरप्राइजेस, खामगाव व श्रीनाथ एंटरप्राइजेस, जळगाव जामोद यांच्या वतीने दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद, प्रकाश आणि उत्साह प्रत्येक घरात नांदो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. व्यवसाय, समाजसेवा आणि आपुलकीच्या नात्याने सदैव लोकांच्या सेवेत तत्पर असलेले विक्र विक्रांत यशवंतराव उमरकर, ओम एंटरप्राइजेस, खामगाव व श्रीनाथ एंटरप्राइजेस, जळगाव जामोद यांनी नागरिकांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत. यांच्या म्हणण्यानुसार, ही प्रकाशपर्वाची दिवाळी सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि नवीन चैतन्य घेऊन येवो. समाजात प्रेम, एकता आणि सौहार्द वाढो, हीच खरी दिवाळीची भावना आहे. उमरकर यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात पुढे म्हटले आहे की, व्यवसायात प्रगती, कुटुंबात समाधान आणि समाजात ऐक्य वाढवण्यासाठी प्रत्येकाने दिवाळीचा उत्सव आनंदाने साजरा करावा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक : विक्रांत यशवंतराव उमरकर, ओम एंटरप्राइजेस, खामगाव व श्रीनाथ एंटरप्राइजेस, जळगाव जामोद.